मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात आम्ही मावशीच्या पायऱ्यानं करायलो, कारण आज जीविकाचा बड्डे आहे आणि बड्डेसाठी छान छान असे तयार होऊन आलोत आम्ही. तर मानसीला आवरण्यासाठी आता पिशवी घेऊन आले, तर तिला इथंच आवरायचंय, ती लवकर आलती. मानसी, मानसी, मम्मीला बघून मानसीची रिएक्शन रुसून बसलीच होय का? चला चला
पप्पा थोडं जवळ आहे तिच्या.
ये.
मामा तुला फक्त लाईट उघड आवडीने गेली की बाबाकडे.
उघडा खाली केले. करा विठाला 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 करा.
या दोघांच्या मधात घे ना.
हा. इकडे इकडे घ्या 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 घ्या. हो हो. पुढे पुढे.
जो ओ
युट्यूब वर टाकायचा तुमचा व्हिडिओ आता.
एकच मिनिट.
हा,
खायले.
ते तिकडल्या साईडनं घालायला बघ ती. नाही आधी खाव.
ए बाळा, इकडे इकडे इकडे. धर धर धर, मानसीला पकड, मानसीला पकड. मानसी कुठे? मानसी, ए, मानसी. हे काय, इकडे इकडे इकडे. बरं आहे इकडे आयडिया.
लगेच काय नंतर भेटणार चान्स. तिथं मूड आहे तर काढून घ्या पटापट.
हा, हा, आता जाय ते आत तू दोघांचं काढा. हा, खा परत खा. हा, जमलं.
हा चला पटकन, चला की पटकन.
पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या.
भक्ती तू पण जा ना हिंगा.
थोडीशी मान या साईडला, बस थोडी खाली, बस थोडी स्माईल.
तिकडं भैया ते कोण कोण आले ते नंतर फिरून घ्या बरं का.
ए पिल्लू,
इकडून घ्या, इकडून नाव आहे इकडून.
तिकडून नाव आहे का? मस्त वाटतंय.
काढायचं बी द्यायची का तिला? काढायचं बी.
कोणीच पटायचं.
म्हणजे चांगल्यामध्ये जर म्हणलं
चार दोन वाजता जावा.
जावा जावा जावा, नाही जावा तुम्ही. का हॅपी बर्थडे टू you.
पप्पाला चारायला लावा.
जीविका देतीस नाही तिची तिला ते खाऊ द्या बोटाने मस्त. हा.
कशी बसली? नाही नाही, आता काही नाही.
केक घ्या म्हणायचे का हो? आधीच वजन कमी दिसायलंय का? त्याच्यामुळे जाऊ वाटणं झालंय का? लाज वाटलंय का? जा. थांबा थांबा. रिधान एक जोडीदार आहे, तुम्हाला केक कट करायला लागायला. चला बाळा, केक का कट करायला आता. हा, आणि त्याचा कॉन्ट्रॅक्ट <laughs> म्हणून सरकार. हा, बघा निघतंय का कुठून.
ये.
इकडे बघ इकडे. होल्ड हा.
पकडा, मी तिला गिफ्ट देते.
हे धरा.
बाहेर काढा.
पिशवी दे इकडं.
वा, घ्या, सगळंच.
हा, इकडे.
वा रे वा.
ताई.
एकटीच देऊन निघालीस आणि ज्याला पैसे दिले त्याला त्याला
जाऊन आणलाय, जाऊन आणलाय म्हणून मी एकटी निघाले.
बोलू की त्याला कुठे गेला?
त्यांना भारी काम
महत्वाच्या कामावर.
त्यालाच बोललेलं होतं, केक राहून जाईल. मानसी.
मावशी ये की मावशी.
जाते जा तुझं शर्ट फोटो फोटो जा जा जा.
अरे मानसीच्या हातात द्या, मानसीच्या हातात द्या ड्रेस.
हा हा.
हा, इकडे मानसी थांब, तिथं थांब, तिथं थांब, व्हिडिओ काढायचा तुझा.
व्हिडिओ तुझा.
हा इकडे. होल्ड आहे, होल्ड.
तिचं राजकारण सुरू झालं.
ओके.
हा.
तिला तेच लय वाटायला, ती वस्तू तर गेली आणि मला इथं काय थांबली.
मामा तुम्हीच राहिला व्हिडिओ मध्ये याचे. हो का?
बरं बरं, घ्या घ्या. केक केक टाकू केक मला केक.
काय मामा नातीला केक. हा, चला चला चला. नातीला केक खाऊ घालायचाय मामाला. जा. हा.
भक्ती म्हणे मला फोटो काढायचा.
असं थांबा थांबा.
हा भक्ती.
मामा पलीकडून जावा. मामी जावा तिथं, जावा मामी.
हा एकच मिनिट हा, समोर सेंटर आहे की?
जीविका.
ओके.
इकडं बघा. काय खाल्ला रे दोघ जण मिळून?
आम्ही जीविका या नावाच्या मुलगीचा बर्थडे आहे, आम्ही त्याचा केक खायला.
आता सांग व्यवस्थित. टेस्ट छान आली अतुल भनुची.
आम्ही एका जीविका नावाच्या माझ्या बहिणीचा आणि हिच्या बहिणीचा बर्थडे आहे, तर आम्ही जीविकाचा केक खात आहोत.
आणि जीविका बाहेर दोघच कसे केक खाला मध्ये बसून? आणि नुसताच बहिणीचा बर्थडे म्हणाला. आ जीविका.
तुम्हाला तर घाम येऊन लागते एवढ्या पायऱ्या रोजचं चढायचं. इकडे पहा, इकडे पहा.
तुम्ही काढा आता.
पाहतो होईन काहीतरी व्हिडिओ मध्ये येऊ द्या फक्त.
नाही तसं काय नाही.
हा व्हिडिओ महत्वाचा.
व्हिडिओ महत्वाचा.
हा.
थांबा, मी पाव आणते.
आमचा घेऊन.
घरी न्यायला
असं नेऊ मी, असं नेऊ.
घेऊन जा मामा. हे ताट द्या की जरा. हो का कागणे सर?
मध्ये एक वाटी ठेवा, मध्ये एक वाटी ठेवा आणि भाजी द्या लगेच चालू.
फिरत फिरतच सुरू मामा. अ?
सरांचा आग्रह आता कोणी करतं का नाही?
सरांचा आग्रह शेवट सगळं संपल्यावर झालं तर.
राहून राहून यायलेत लगे.
सर वाकून या थोडं.
शूटिंग घ्या.
हो का इकडं काकूकडे जावा तुम्ही. ताई राहू द्या की पत्रवाळा असं बरं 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 राहू द्या.
हात धुतलीस का?
ये. ओ खाय ना तेवढं फिनिश. ती भाजी पण खाऊन टाकावं लागते तेवढी.
पोरगी गेली खाली.
कुठं?
नाही म्हणजे आता वाढायचं वगैरे ते असलं तर लिंबू आहे का?
हा? आ- अतुल भाऊ सगळ्याचे व्हिडिओ घेऊन घेऊन मीच राहिले होते म्हणून मीच म्हणलं मीच केक खाते. आवाजात व्हिडिओ घ्या.
केक केक चोर.
तुम्हाला होते का माझ्यासोबत? थोडा अर्धा.
हा बसा बसा.
Thank you मामा. चला तुम्हाला वाढते मी आता. गोल बसायचं तिथून सुरू कर.
माहिती आहे.
सगळी
इथंच होती.
हा मा.
पडशील बरं.
आता आटमाच बाबाच्या कामात.
काय काय पाहिजे?
तुला मोबाईल काय नाही, भाजी पाहिजे हो.
ठीक आहे. काय पाहिजे का तुम्हाला?
भाजी भाजी.
काय नाही, आता भाजी आली हो का मला?
थांबा, भाजी पाहिजे?
आली आली. बाळा पाव घेऊन ये.
भाजी द्या तिकडं.
हो, पाव घेऊन ये, पाव घेऊन ये.
तुम्हाला काय पाहिजे? कोणाला काय पाहिजे?
फोटो काढा आमचा. काही नाही पाहिजे बाकी.
मामा काय पाहिजे?
नाही, फोटो काढ बस.
तुम्हाला टाकू.
ते त्यांचा काढ फोटो.
काही पाहिजे का तुम्हाला? काय पाहिजे मम्मी? काय पाहिजे?
काही नको.
वहिनी भाजी.
भाजी भाजी.
तुला काय पाहिजे? अक्का तुला काय पाहिजे? काय पाहिजे का?
सध्या काहीच नको, ताट भरले.
मानसी, मानसी मॅडम तुम्ही काय खात आहात? स्टिकर स्टिकर दाखव मला एक.
सुदर्शन चाचू काय खाता एवढं बघ.
सुदर्शन चाचू तुम्ही काय खात आहात? मेलोडीचं चॉकलेट.
हो.
दे माहिती.
बंद कर.
काही ना फोटो.
त्याला एक फोटो काढतो.
आम्ही पाठवतो तुम्हाला फोटो.
माझा व्हिडिओ फोटो घेऊन कसं मागं?
नाही, हा चालू आहे, उभं राहा. ए, तिला सध्या येड हिडिओच आहे बस.
ओ हा, ये तुझा फोटो काढू.
मामा, व्हिडिओ जाऊ दे, फोटो महत्वाचा.
हा हो.
हा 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 असं.
धावा धावा. हा, झाला असेल ना सुरू?
झालं झालं.
हा, द्या इकडे, मी करतो.
हा, आता काढा.
नाही, तसं नाही, स्वतःच पकडायचं ना असं.
हा, असं वा ऋतुजा, हे ऋतुजा, असं हा, असं हा, खाली दाबायचं. हा, शर्ट खाली वर त्याचं, तुझं शर्ट वर खाली, मग ते वाकतीन असं.
अरे विजय, थोडं इकडे बघा.
स्माइल.
मामी, तुम्ही हसना झाला बघा. उद्या व्हिडिओ बघायचा आहे तुम्हाला. तुम्ही लय मन लावून व्हिडिओ बघता माझे.
अगं, धनु असताना तरी घ्यायचं.